सध्याच्या डिजिटल दुनियेत अनेक ई सुविधांमध्ये डिजिटल लायब्ररीच्या माध्यमातून लोकांची वाचनाची भूक भागवत असताना ambarnath पूर्व साई सेक्शन कानसई परिसरात तसा मोठा वाचक वर्ग आहे. कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रयत्नातून तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या मागणीतून दर्जेदार नागरी सुविधा केंद्र उभारण्यात येत असून या वास्तूचे रविवारी भूमिपूजन करण्यात आले. या सिव्हिक सेंटरमध्ये 300हून अधिक आसन क्षमतेचे सभागृह, 5000हून अधिक पुस्तके असलेले बुक शेल्फ, डिजिटल लायब्ररी, ई- सुविधा या सिव्हिक सेंटरमध्ये नियोजित आहे. या भूमिपूजन प्रसंगी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, भाजपचे गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, शिवसेना शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, रवींद्र पाटील, माजी नगरसेविका शशिकला दुर्गडे, महिला मंडळाच्या श्रीमती इंडताई पाताडे, शीतल सरदेसाई, महिला आघाडीच्या सुवर्णा साळुंखे, सुषमा रसाळ, विभाग प्रमुख संतोष शिंदे, युवा उद्योजक निखिल चौधरीसह अंबर भरारी सदस्य, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.